तर आज आम्ही चाललो होतो कोल्हापूरला, कारण निलेशला घ्यायचे होते सनग्लासेस. पण त्याच्या आधी म्हणजे सनग्लास घेण्याच्या आधी, घ्यायला जायच्या आधी <laughs> चहा आणि डोनट खाल्ले आणि लेन्स कार्टला गेलो सनग्लासेस घ्यायला. तिथे बघितले, रेबॅन वगैरे बघितले, पण जसे निलेशला हवे होते तसे नाही मिळाले. त्यानंतर आम्ही गेलो फास्ट ट्रॅकला. तर इथे फायनली निलेशने फास्ट ट्रॅकचा जो सनग्लास आहे तो निलेशला आवडला आणि त्याने घेतलासुद्धा. माझं मत होतं रेबॅन घ्यायचं आणि म्हणजे तितकं बजेट होतं तर रेबॅन घ्यायला काही प्रॉब्लेम नव्हता. पण ॲक्च्युली निलेशचं कामच असं आहे की रेबॅन जर वरून खाली पडला तर मग फुटणार असं ते बोलले. त्यामुळे मग फास्ट ट्रॅकचा जो आहे तो घेतला सनग्लास. आणि त्यानंतर बेकरीमध्ये जाऊन केकची ऑर्डर दिली. निलेशचा बड्डे येतोय. त्यानंतर गेलो होतो डीमार्टला आणि डीमार्टमधून येताना हे तोळ्यावरचं आईस्क्रीम होतं ते आम्ही खाल्लं आणि घरी आलो. आणि हा जो आहे तो ड्रायफ्रूट्स प्लम केक आहे काहीतरी, तर हा घेतला होता. छान होता, टेस्टी होता, म्हणजे बरा होता, ठीक आहे. आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळचं हे शूट आहे. चहा आणि जो केक आणला होता तो खायचा मी कसा विसरेन. मग आम्ही दोघांसाठी चहा केला होता सकाळी आणि सकाळची थोडी थंडी असते सुद्धा. आणि चहा आणि हा जो केक होता तो आम्ही छान मस्त असा एन्जॉय केला. आणि निलेश त्यांच्या कामाला लागले, मी माझ्या कामाला लागले. आता हा आहे सकाळी उरलेला, सॉरी रात्रीचा शिळा भात आहे. आता जे शिळं जेवण असतं, म्हणजे भात असू दे, चपाती असू दे, तर त्याचं नक्की करायचं काय? तर इथे राहिलेला शिळा भात जो आहे तो मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलाय. पूर्ण जो आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे. शीत शीत जे आहेत त्याचे मोकळे करून घ्यायचे आहेत पूर्णपणे. आणि त्यामध्ये थोडंसं आधी पाणी घालायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये आता पुढे दिसेलच. आता इथे मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे, हे तुम्ही बघू शकताय. आणि पुन्हा आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. जर कोणीही शिळा राहिलेला भात जर खात नसेल तर ही जी रेसिपी आहे ती बेस्ट आहे. याने डायजेशन जे आहे आपलं ते सुधारण्यास मदत होते. वेट लूजसाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जो कांदा आहे बारीक चिरलेला तो घातलेला आहे. आणि हे सुद्धा असं छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी जर तुम्ही केला आणि कोणालाही खायला दिला तर कोणाला कळणारही नाही की हे आपण शिळ्या भातापासून बनवलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे भरपूर असं ताक. पूर्ण जो भात आहे त्यामध्ये मुरला पाहिजे या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्ही बघू शकता, याला म्हणतात पांता भात. याने तुमचं वजन कमी करण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आता यामध्ये मी 2 चमचे सेंधा मीठ घातलेला आहे.
तुम्ही नॉर्मल मिठाचा वापर केला तरीही चालेल. एक छोटा चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि एक छोटा चमचा जो आहे तो गरम मसाला घातलेला आहे. आता पुन्हा याला मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. जर कोणी शिळा भात खात नसेल तर या पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकताय. आणि मे बी ओडिसाचं फेमस आहे पांता भात आणि बेस्ट ऑप्शन आहे वेट लूजसाठी. आता इथे जो आट्टा आहे, मी गव्हाचं, भाकरीचं, तांदळाचं जे काही पिठं आहेत ती सगळी मी तयार आणते. थालीपीठ असू दे, कांदा भजीचं प्रीमिक्स असू दे, सगळं काही तयार आणते, कारण आम्ही दोघे असल्यामुळे आम्हाला फार लागत नाही. मग जे काही गव्हाचं पीठ होतं ते मी गव्हाच्या डब्यामध्ये ओतून ठेवलं. थोडासा डब्बा जो आहे तो क्लीन करून घेतला आणि पुन्हा आहे त्या ठिकाणी ठेवला. आता काही दिवसांनी आमची यात्रा येते, तर पूर्ण जे आहे डीप क्लिनिंग पूर्ण घराचं, किचनचं वगैरे करावं लागणार आहे. त्याचीसुद्धा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. आणि त्यानंतर जे किचन होतं ते मी साफ करायला घेतलं होतं. आता इथे डाकू बघा, यांचं असंच सुरू असतं, पुढे पाठीमागे फक्त यांना फिरायचं असतं. आणि इथे मी झाडून घेतलेलं आहे. किचन जे आहे ते झाडून घेते. किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि प्रॉपर जे किचन आहे लोटून पुसून वगैरे स्वच्छ घेतले. आणि हे बघा डाकू आणि लकी यांचं असंच सुरू असतं. जोपर्यंत मी सगळं काम आवरून झोपत नाही तोपर्यंत यांचं आत बाहेर आत बाहेर आत बाहेर सुरू असतं. ह्या शांत बसा म्हटले तर बसत नाहीत अजिबात. आणि इतके खेळतात, इतके दंगा घालतात आणि चप्पल तोडण्यामध्ये जर एक्सपर्ट आहेत. माझी नवीन 2 चप्पल घरी यूज करण्यासाठी मी आणले होते, ते दोन्हीही तोडले आणि डीमार्टमध्ये गेल्यानंतर मला पुन्हा घ्यावे लागले सगळे चप्पल. इतके आगाऊ आहेत ना की काय सांगायचं. त्या मांजरांनाही शांत बसू देत नाहीत, त्यांच्याही पाठीमागे लागलेलेच असतात. ठीक आहे, तर इथे माझं जे किचन आहे ते मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर मी हे बुधवार आणि गुरुवारचं शूट आहे ॲक्च्युली, जे मी आता हे केलेलं आहे. आता इथे जी काही भाजी शिल्लक होती ती मी काढून घेतली आहे. आता ठीक आहे, मेन जो मुद्दा आहे त्यावरती आपण येऊयात. मला इन्स्टाला आणि कमेंटच्या थ्रू खूप जास्त विचारलं जातं की धनू तुझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं का, धनू तुझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं का, आलं असेल तर किती आलं, काय आलं, प्रोसेस काय आहे, हे सगळं आम्हाला एक्सप्लेन कर. तर पहिली गोष्ट तर मला यूट्यूबवरती काम करून 3 वर्ष पूर्ण होत आहेत. अजून एक 2 ते 3 महिन्यांनी 3 वर्ष कंप्लीट होतील. ठीक आहे, 8 जुलै 2022ला मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं होतं.
आणि आता तुम्ही बघू शकता 2025 सुरू आहे, तर 2.5 वर्ष तरी पूर्ण होऊन गेलेले आहेत. आणि पहिले $10 कंप्लीट होण्यासाठी मला 9 महिने लागले. 9 महिन्यानंतर माझा जो ॲडसेन्स पिन आहे तो येण्यासाठी 1 महिना, म्हणजे टोटल 1 वर्ष धरा, 1 वर्ष त्यामध्ये गेले, कारण व्ह्यूज येत नव्हते आणि नक्की कॉन्टेंट काय हे करायचं मला कळत नव्हतं. माझा जो कॉन्टेंट होता पहिला तो कुकिंगचा होता आणि कुकिंगनंतर मी ब्लॉगिंग सुरू केलं. ब्लॉगिंगनंतर आता डेली रुटीनसुद्धा मी सुरू केलेला आहे, म्हणजे मिक्स कॉन्टेंटमुळे सुद्धा थोडीफार ऑडियन्स इकडे तिकडे होते. आणि पेमेंट खरं सांगायचं तर अजून माझं आलेलं नाही आहे. $78 आत्ता आज कंप्लीट झालेले आहेत आणि पेमेंट अजूनही आलेलं नाही आहे. 3 वर्ष झाले यूट्यूबने एक फुटकी कवडीसुद्धा मला दिलेली नाही आहे. जोपर्यंत $100 म्हणजे $100 कंप्लीट होत नाहीत, ॲडसेन्स अकाउंटला $100 पूर्ण जमा झाल्यानंतर मगच आपल्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करतं गुगल. ठीक आहे, गुगल ट्रान्सफर करतं, कारण ज्या ॲड्स आहेत ते गुगलच्या थ्रू लावल्या जातात आणि आपलं पेमेंट जे आहे ते ट्रान्सफर करतं. पण 3 वर्ष ठीक आहे. आणि मला असंही वाटतं की 3 वर्ष काय, अजून 30 वर्ष जरी मेहनत करावी लागली तरीही मी करेन, पण पाठीमागे नाही हटणार, कारण माझ्याकडे यूट्यूब हा एकमेव ऑप्शन आहे पैसे मिळवण्यासाठी. जो इन्कम आहे मंथली तो मिळवण्यासाठी दुसरं माझ्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे. त्यामुळे मी यूट्यूब नाही सोडू शकत. भलेही नाही म्हणजे सक्सेस आत्ता मिळत नाही, पण उद्या नक्की मिळेल, यावरती माझा प्रचंड 100% विश्वास आहे. त्यामुळे मी यूट्यूब काही नाही सोडणार आहे. आणि यूट्यूबचा अजूनही माझा पेमेंट आलेलं नाही आहे, पण ज्या वेळेला येईल पेमेंट त्यावेळेला मी प्रॉपर त्याचा व्हिडिओ बनवेन. काय काय कितने पापड बेलने पडे हे मुझको, ते सगळं मी एक्सप्लेन करेन त्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. मला इन्स्टाला सगळे विचारतात की धनू पेमेंट आलं का, किती डॉलर जमा झाले वगैरे. आत्ता फक्त $78 जमा झालेले आहेत. अजून उरलेले जे 22-23 डॉलर आहेत ते मग जमा झाल्यानंतर माझं पेमेंट येईल. ओके. आणि हा व्ह्यूजचा सगळा खेळ आहे. व्ह्यूज आल्यानंतरच तुम्हाला म्हणजे पैसे मिळतील. मग ते यूट्यूब ॲड रिव्हेन्यू असू दे किंवा प्रमोशन कोलॅबरेशनच्या असू देत, व्ह्यूजवरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. तुमचे जर व्ह्यूज जास्त असतील तर मग तुम्ही लखपती आहात, तुम्ही लाखात मिळवू शकताय पेमेंट. म्हणजे 30-40 हजार जरी व्ह्यूज आले ना तुम्हाला प्रत्येक व्हिडिओला, तर तुम्हाला मंथली 2 लाख रुपयाच्या वरती सहज पेमेंट मिळेल फक्त यूट्यूबच्या थ्रू. आणि जे कोलॅबोरेशन, प्रमोशन किंवा इतर तुम्ही जर काही करत असाल तर त्याचे पैसे वेगळे, कारण सोशल मीडिया इतका पैसा कुठेही नाही आहे आणि कष्टही तितकेच जास्त आहेत. कधी कधी असं वाटतं की 8 तासाची ड्युटी बरी, पण हे सोशल मीडियाचं नको, कारण मेंटली आपण खूप डिस्टर्ब राहतो. मी माझं सांगते तुम्हाला, सतत तोच डोक्यामध्ये विचार असतो की बाबा नक्की कॉन्टेंट काय करायचं. यूट्यूबने जरी कॉन्टेंट सजेस्ट केला तरीसुद्धा त्यावरती आम्ही व्हिडिओ बनवले तरीसुद्धा व्ह्यूज नाही येत. आणि सोशल मीडियाचा असं आहे की इथे कधी कोण कोणत्या गोष्टीबद्दल व्हायरल होईल कोणीही सांगू शकत नाही. आपल्या हातामध्ये आहे फक्त प्रयत्न करणे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला हेच सांगेन की पेमेंट कधी आलं, किती आलं, कधी येणार वगैरे याच्यापेक्षा कॉन्टेंटवरती जास्त फोकस करा. कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं जास्त गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही म्हणजे मेंटेन केलं तर सक्सेस एक ना एक दिवस नक्की मिळेल. आणि मीही तोच प्रयत्न करते. 3 वर्ष ठीक आहे, 3 वर्ष दिले, अजूनही पुढे देईन मी. जोपर्यंत यूट्यूब ॲप आहे इंडियामध्ये, जोपर्यंत बॅन होत नाही तोपर्यंत मी यूट्यूब नाही सोडणार. आज ना उद्या सक्सेस मिळणार हे मला माहिती आहे. आपले प्रयत्न प्रामाणिक असल्यानंतर आपण कोणत्याही गोष्टीला घाबरायची गरज नाही. आपलं काम आपण प्रामाणिकपणे करत राहायचं, विदाऊट एनी अपेक्षा ठेवता, <laughs> ठीक आहे. आणि पेमेंट ज्यावेळेला येईल त्यावेळेला मी प्रॉपर त्याचा व्हिडिओ बनवेन. मला काय काय करावं लागलं, काय काय मी सहन केलं, <laughs> कोणाकोणाची कशी कशी कोणती कोणती बोलणी खाल्लीत, हे सगळं मी तुम्हाला त्यामध्ये सांगेन. तर आजचा व्हिडिओ हा असा होता ॲक्च्युली. आणि खरं सांगायचं तर हे भांड्या धुण्याचे व्हिडिओ मला दाखवायचे का अजिबात म्हणजे इच्छा नाही आहे. काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह तुमच्यापर्यंत गेलं पाहिजे, पण पर्याय नाही आहे माझ्याकडे सुद्धा. ठीक आहे, असो. आताही तुम्ही बऱ्यापैकी रिस्पॉन्स देताय, पण या 3 वर्षामध्ये मी एक फुटकी कवडीसुद्धा मिळवलेली नाही आहे यूट्यूबच्या थ्रू. आणि ज्यावेळेला पेमेंट येईल त्यावेळेला मी नक्की व्हिडिओ बनवेन. आणि तुम्हीसुद्धा जर यूट्यूब चॅनल सुरू करायचं म्हणत असाल तर तुमचे जे प्लॅन्स आहेत, तुमचा जो निश आहे तो ठरवणं जास्त गरजेचं आहे. डायरेक्ट पाण्यामध्ये पडू नका, नाहीतर मग श्वाससुद्धा घेता येणार नाही, पोहताही येणार नाही आणि बाहेरही येता येणार नाही, हे लक्षात ठेवा. आमची अवस्था काहीशी अशीच झालेली आहे. आम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये उडी मारली, आम्हाला माहिती नव्हतं की काय करायचं असतं ते.